सिडकोतील बजरंग चौक येथे कारवा बिर्याणी हाऊसचा शुभारंभ वीस मे रोजी मोठ्या थाटात झाला या निमित्ताने वीस मे ते पंचवीस मे पर्यंत खाद्यप्रेमींसाठी खास ऑफर ठेवण्यात आली आहे स्पेशल चिकन बिर्याणी अवघ्या नव्याण्णव रुपयात स्पेशल व्हेज बिर्याणी फक्त नव्याण्णव रुपयात मिळणार आहे तरीही खाद्यप्रेमींनी ह्याचा लाभ घ्यावा असे आवाहन करण्यात आले आहे तुमचा नंबर सांगा േ <गण> के के मी म्हणजे माझा काही बॅकग्राऊंड काही हॉटेल लाईनचं नाही आहे मी कारवा बिर्याणीची फ्रँचायसी घेतली आहे तर त्यांनी बराच सपोर्ट केला मला त्यांच्या फ्रँचायसी मध्ये आणि मी म्हणजे फक्त एक माझी इन्व्हेस्टमेंट झाली आणि यांनी मला पूर्ण बॅकग्राऊंडला हॉटेल लाईन मग कसे असते काय असते त्यांनी पूर्ण ट्रेनिंग दिली मला सगळा सपोर्ट केला मग हा सेटअप तयार झाला आपण बजरंग चौकामध्ये कारवा बिर्याणी हाऊस आहे तर क्वांटिटी आणि क्वालिटीवर आपला जास्त फोकस आहे क्वालिटी एकदम चांगली आहे म्हणजे सत्तावीस वर्षाचा एक्सपिरियन्स आहे त्या माणसाला तेव्हा त्यांनी एवढे मसाले तयार केले तेव्हा बिर्याणी तयार झाली म्हणजे अशी नाही की डायरेक्ट बनवून घे केली त्यांचा ताज हॉटेलला म्हणजे मोठ्या मोठ्या हॉटेलला दुबईला होते त्या हॉटेलला आधी काम केलं त्यांनी तिथून त्यांची फ्रान्स म्हणजे मसाले तयार केले फ्रान्सिसी मॉडेल तयार केला के के आणि आता त्यांच्या तीन शाखा आहेत पहिली शाखा माझ्याकडेच होती पण मला जागा भेटल्यामुळं जागा न भेटल्यामुळं मला दोन नंबरची शाखा मिळाली तीन नंबरची म्हणजे मुख्य शाखा यांची आहे दोन नंबरची शाखा कांचनवाडीला आहे आणि तीन नंबरची माझ्याकडे बजरंग चौघात उद्घाटन झालंय उद्घाटनानिमित्त काय काय ऑफर आपण नव्याण्णव रुपयाला बिर्याणी ठेवली आहे पहिल्या दिवस म्हणजे पाच दिवस वीस तारीख पासून तर पंचवीस तारखेपर्यंत तर नव्याण्णव रुपयाला बिर्याणी व्हेज आणि नॉन व्हेज शहरामध्ये अनेक बिर्याणी हाऊस आहे तुमच्या बिर्याणी हाऊस वैशिष्ट्य काय असणार वैशिष्ट्य म्हणजे क्वालिटीच एकदम हायजीन मेंटेन केलेले चिकन पण एकदम दोन तीन वेळा आपण म्हणजे चांगलं धुतलं जातं सगळ्या प्रकारे आणि म्हणजे एक कण एक कण सुद्धा माती वगैरे काही नाही एकदम म्हणजे हायजीन मेंटेन केलं जाते आपल्याकडे या निमित्ताने तुम्ही काय तेच आवाहन करणार तुम्ही कुठं पण जा आपण हायजीन बघूनच जा आमच्याकडे एकदा बघा तुमच्या समोर लाईव्ह किचन आहे आपल्या समोर तुमच्या समोर बिर्याणी तयार होती मेन म्हणजे तुमच्या समोरच बिर्याणी तयार होती तुमच्या समोरच भरल्या जाती सगळं तुम्हाला म्हणजे समोरच दिसतं किचन एकदम ओपन आहे तुम्हाला दिसल्या जाती हो पार्सल सुविधा पण आपल्याकडे उपलब्ध आहे हो आता आपण ऑफर असल्यामुळे थोडं हे नाही केलं पण तसं जसं आपण महिना भर होईल ते पण आपण चालू करणार बिर्याणी लोकांना माझं नाव विशाल प्रवीण शिंदे पाटील मी आपला कारवा बिर्याणी बजरंग चौकात एन सेवन मध्ये आहे आणि आपला कॉन्टॅक्ट नंबर आहे नाईन थ्री सेवन थ्री थ्री झिरो फोर वन सिक्स वन तर तुम्हाला बर्थडे लग्नाची काय ऑफर आली तसं बनवून पण देऊ सेपरेटली बनले असं काही नाही आम्ही त्याच ठीक मधून देणार म्हणून असं काही नाही दहा किलो बनवली आणि त्याच्यातलंच दिले पण तुम्ही जशी ऑर्डर जर ऑर्डर जर चांगली क्वांटिटीमध्ये असली तर आम्ही सेपरेट बनवलं जाईल आणि पार्सल केलं जाईल के धन्यवाद तुझं नाव माझं नाव सुनील भिकुसिंग मेयर राहणार बुलढाणा चांदोळ इथला रहिवासी आहे मी मेर। आणि मी याच्या अगोदर ताज हॉटेल मुंबईचं ओबराय फ्लाइट सर्व्हिस आणि दुबई कतार एअरक्राफ्ट कॅटरिंग कंपनी क्यू एस सी शी बोलतात त्याला फ्लाईट सर्व्हिसमध्ये पण होतो मी त्यानंतर ते दोन तेराला मी, मी ते मध्ये लग्न झाल्यानंतर इथेच राहिलो आणि मग तिथून मी माझी जर्नी सुरू केली का पहिले चहाचं बिझनेस होता त्याच्यानंतर मग पिझ्झा सँडविचेसचं पण केला मी पण काही कारणास तो संपल्यामुळे मालकांनी खाली केली जागा त्यानंतर मग मी कॅनॉट सोडलं आणि मग माझी युनिक रेसिपी तयार केली का दुबईला जे बनवायचं मी हैदराबाद स्टाईलमध्ये अरेबियन बिर्याणी बनवायचो मी आणि कोलकाता बिर्याणी यांचं युनिक तिघं पण बिर्याणीची टेस्ट नाहीये आहे तिघांचं मिळून हे मिश्रण करून मी आगळी वेगळी वे बिर्याणी बनवलेली आहे याचं रेसिपी रेसिपी स्वतःच तयार करतो सर मी कारण तिन्ही चारही बिर्याणीचं कॉम्बिनेशन आहे थोडं थोडं सर्वांचं युनिक मिक्स मिश्रण केलेलं आहे मी काय आवडतं हे आवाहन करणार मी का एक वेळेस आमच्या कारवा बिर्याणी नंबर तीन ला अवश्य भेट द्या चौका चौकामध्ये आपलं एन ला आहे एक वेळेस खाऊन बघणार तर तुम्हाला समजणार आम्ही तर आमची बिर्याणी चांगली आहे हे बोलणारच पण तुम्ही डिसाईड करणार बिर्याणी कशी प्रकार हो हो ही प्रॉपर आपली कोळशावरची दम बिर्याणी आहे आणि स्मोकी फ्लेवर देतो आपण याला कोळशामध्ये हे करून तुप आणि विशेष म्हणजे याचं वैशिष्ट्य म्हणजे आपण गावरान तुपात वरतून बिर्याणी बनवतो तूप टाकून त्यात पाम तेल वापरत नाही आपण आणि हायजेनिक बिर्याणी आहे आणि कोथिंबीर तीन वेळेस पुदिना चार वेळेस सहा ते सात वेळेस आणि आपण सगुणाचं आणि आईबी चिकन वापरतो आपण फ्रँचायसीचं चिकन हे पुण्याचं फ्रँचायसी शीतल शीतल चिकन औरंगपुरा तिथून आणतो आपण कारवा ही माझी जर्नी खूप कष्टदायक झालेली आहे आणि मला धोके बसलेला आहे विजयनगर रोडला होता माझं बिर्याणी पार्टनर मध्ये ते काही नाव नाही सांगत मी त्याच पण त्याच्यातून मला प्रेरणा भेटली आणि कारवाचं होतं आपण ना बोलत नाही का अली जुनं गाणं पण आहे कारवा चलते लोक जुडते गे तर आहे का एक जुन एक हवा आणि एका ठिकाणी गर्दी होते त्याला कारवाई मी माझं नाव मी टायटल ठेवलंय हो

वाट मारत पिवळ आणि आशी बिर्याणी आपण टाइम आपण कन्सेप्ट तयार केलेला आहे आणि बाकी ठिकाणी भेटते असं नाहीये पण ते कसे भेटते कोणतं केलं आपण दुसऱ्या बद्दल काही सांगू शकत नाही पण आमचं इथे लाईव्ह किचन आहे आम्ही जे बोलतोय तेच समोर टाकलं पहिल्या शाखेला खूप रिस्पॉन्स चांगला भेटला सर कांचनवाडीला आणि माझे नेट आउटलेट आहे तिथेही चांगला रिस्पॉन्स माझा विजयनगरला आणि थर्ड नंबरची फ्रँचाशी इथे आहे मला अजून यायचे त्या फ्रेंड सांगू करणार आता एक